राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मागच्या एक दोन व्हिडिओमध्ये ना मी माझ्या आवाजातलं काय अभंग आपल्यासमोर सादर केला, तर आमच्या अनेक मित्रांनी भरपूर असा प्रतिसाद दिला आणि बऱ्याच मित्रांनी कमेंट केली का पुन्हा एखादा अभंग तुमच्या आवाजात होऊ द्या. तर मित्रांनो, आता अभंग म्हणला तर मग काय एवढं पाठ नाही, पण चला आपल्या मित्रांच्या इच्छा खातीर एक अभंग पुन्हा मी पाठ केला आहे, तो आपल्यासमोर सादर करतोय. अभंग आहे कन्या सासुराशी जाये. अय कन्या सासुराशी जाय, कन्या सासुराशी जाय, मागे पर तोनी पाहे, मागे पर तोनी पाहे, ओ तैसे झाले माझ्या जीवा, तैसे झाले माझ्या जीवा, कधी भेट सी केशवा, कधी भेट सी केशवा, ओ तैसे झाले माझ्या जीवा, तैसे झाले माझ्या जीवा, चुकलिया माय, चुकलिया माय, बाळ हुर हुर पाहे, बाळ हुर हुर पाहे, ओ तैसे झाले माझ्या जीवा, तैसे झाले माझ्या जीवा, जीवना वेगळी मासोळी, ओ जीवना वेगळी मासोळी, तैसा तुका तळमळी, तैसा तुका तळमळी, ओ तैसे झाले माझ्या जीवा, तैसे झाले माझ्या जीवा, कधी भेट सी केशवा, कधी भेट सी केशवा, ओ तैसे झाले माझ्या जीवा, तैसे झाले माझ्या जीवा.
आ, आ.